नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Easy Food Recipes Marathi चॅनलमध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त अशी दाणेदार आंबा बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. यामध्ये थोडे थोडे दूध घालून गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. मिल्क पावडरमध्ये गुठळ्या राहणार नाहीत हे पाहायचे आहे. जितक्या शक्य होतील तेवढ्या गाठी फोडून घेतल्या आहेत. आता एका ॲल्युमिनियमच्या जाड कढईमध्ये अर्धा लिटर फुल क्रीम मिल्क तापवून घेतले आहे. त्यामध्ये आता हे मिल्क पावडरचे मिश्रण घालून घ्यायचे आहे. मिल्क पावडर घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. आता हे दूध एक चतुर्थांश होईल एवढे आटवायचे आहे. दूध आटवण्यासाठी जाड भांड्याचा वापर करायचा आहे. बारीक आणि मध्यम गॅसवर हे दूध आटवून घ्यायचे आहे. दूध आटत आहे तोवर आपण दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये थोडेसे तूप घालून घेतले आहे. त्यामध्ये एका हापूस आंब्याचा गर घालून हलवून घ्यायचे आहे. हा गर साधारण एक वाटी आहे. एकसारखे ढवळत राहायचे आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवूनच ही सगळी कृती करायची आहे. मिश्रण घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रण घट्ट झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे. दूधसुद्धा अर्धे आटले आहे. अजून दूध आटवून घ्यायची गरज आहे. अधूनमधून गॅस थोडासा मोठा करून दूध आटवून घेत आहे.
एकसारखे ढवळत राहून तसेच गॅस थोडा कमी जास्त करून दूध आटवून घ्यायचे आहे. पाहू शकता बऱ्यापैकी दूध आटवून झाले आहे. आता यामध्ये आंब्याचे आणि साखरेचे मिश्रण घालून घेऊया. आंब्याचे मिश्रण घालून आता व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. सर्व छान एकत्र झाले आहे. आता हे मिश्रण अजूनसुद्धा पातळ दिसत आहे. या मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत हे मिश्रण बारीक गॅसवर आटवून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रण घट्ट झाले आहे, पण अजूनही या मिश्रणाचा गोळा होत नाही. त्यामुळे अजून थोडा वेळ आपण हे मिश्रण आटवून घेत आहोत. मिश्रण व्यवस्थित आटवून घेतले तर बर्फी पटकन सेट होते. मिश्रणाचा गोळा होत आहे. आता हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेत आहे. आता एका फुलपात्राला खालून तूप लावून घेतले आहे, त्याने हे मिश्रण आपण पसरवून घेऊया. मिश्रण गरम असतानाच ही कृती करायची आहे. मिश्रण सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरवून घेऊया.
मिश्रण व्यवस्थित पसरवून झाले की यावर आता मी केशर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट यावर घालू शकता. हे मिश्रण मी रूम टेम्परेचरवर सहा ते सात तास सेट करून घेतले आहे. तुम्ही फ्रीजमध्ये एक दोन तास हे मिश्रण ठेवून सेट करून घेऊ शकता. त्यानंतर याच्या वड्या पाडून घेऊ शकता. अशा प्रकारे ही बर्फी मी कट करून घेतली आहे. धागा घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बर्फीच्या खालून काढून घ्यायचा आहे. त्यामुळे ही बर्फी व्यवस्थित आणि पटकन काढता येईल. ही बर्फी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान अशी आंबा बर्फी तयार होते. मस्त अशी दाणेदार आंबा बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.